नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. आज लेट झालं, पावणे नऊ इथेच झाल्या. आपण सव्वा आठला आठला रानात पोचलोत काल. असो, होतच असतं. म्हणलं थोडंसं सीताफळ खाते मागे गाडीवर बसल्या बसल्या. हा आपली इथली रांगोळी. आज उशीर झाला आपल्याला, अर्धा एक तास उशीर झाला कंप्लीट. मित्रांनो, एवढ्या ह्या शिवारात आपल्या आधी कोणीच येत नाहीये, आपण सगळ्याच्या आधी येतो. आठच्या नंतर आठ सव्वा आठ पर्यंत आपण इथं हजर असतो. आता नऊ वाजत आलेत. आज सकाळचं वातावरण असं असतं प्रसन्न, आणि आपण सकाळी सकाळी येतो, थकलेलो नसतो, फ्रेश असतो आपण सकाळी. जोमात काम होतं आणि छान काम होतं. पूर्ण दिवसभरामध्ये ना कमीत कमी माझ्या अंदाजे दीड दिवसाचं तरी काम होत असेल. आणि असं मजूर जे येतात ना, मजुरीच्या हिशोबाने धरलं तर दोन दिवसाचं तरी काम होत असेल. हे थोडं आहे का सगळं आणलं घाईला सगळं, आता थोडं राहिलंय. थोडं म्हटलं तरी आजचा दिवस पूर्ण जाईल, सांगता येत नाही. उद्या यावं लागेल थोड्या वेळासाठी, म्हणजे तास दोन तासासाठी किंवा दुपारपर्यंत का होईना, का काय सांगता येत नाही. आज कळेन आपल्याला संध्याकाळी जाताना. आम्ही शाळेत होतो ना तेव्हा असे धडे होते आम्हाला, प्रत्यक्षात पाहण्यात नव्हतं, फक्त वाचनाचं ज्ञान होतं की अशी शेती, ज्वारीची खुरपणी, सुगीचे दिवस, असे धडे होते ना. त्याच्यामध्ये मी तर तो धडा वाचताना इतकी रमून जायचे ना की विचारूच नका. आणि आता हे प्रत्यक्षात सगळं अवतरत आहे म्हणून मला फार छान वाटतं हे सगळ्या गोष्टी. एन्जॉय करत करत सगळं करायचं. आता स्कार्फ बांधून सुरुवात करायची, नाश्ता करायला सुट्टी परत थोड्या एखादा तासाने, एक दीड तासाने. मित्रांनो, या नाश्ता करायला सकाळचा. माझ्या हातचा ठेसा हिरव्या मिरचीचा तुम्ही एकदा खाल ना, जिभेवरची चव जाणार नाही. कधी तुम्हाला ठेसा दिसला ना की सांगाल का वा मीराताईने केलेला ठेसा, जिभेवर चव नुसती रेंगाळत राहील. साडे दहा वाजलेले आहेत सकाळचे.
आता आपले जातील घरी, डबा आणतील. खुरपल्याला किती फरक पडतो ज्वारीला. मित्रांनो हे पा किती वाजलेत, एक वाजून तीस मिनटं, एक तीस मिनटं झालेत. आता दिसतंय की नाही, आता उन्हामुळं मला तर काय दिसत नाही, पण तुम्हाला दिसत असेल. अक्षरशः कंटाळा आला आज, काय कामच नाही झालं. भलता लांब भल्ला लांब टप्पा आहे, त्याच्यामुळं असं वाटतच नाही की आज काम झालंय. आणि मला पण कंटाळा आला. मी म्हटलं आज <laughs> शेवट होते, हरकत नाही, एक दिवस जास्त काय करायचं मग. आता आम्ही जेवायला सुटलेलो आहोत. मग अशी नाश्ता केला आणि उठलो आणि खुरप बसले खुरपायला. त्याच्यावर आता मध्ये पाणी नाही, काय नाही, काय नाही, ताणच लागत नाही. असं एकदम सावली पडते ना आपल्यासाठी. बघा आई जगदंबेने ऊन पण लागून दिलं नाही खुरपताना आजपर्यंत. खरंच पहिल्या दिवशी जरा त्रास झाला बरं का, ऊन होतं पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी. चला आता जेवायला. मी भाकरी करून आले होते आज. आज जरा भाकरी जरा डागल्या, ठेसा भाकरी. कसली भाजी, भोपळा. ठेशाशिवाय मजा नाही जेवायला. दोन तीन दिवस ठेसाच नाही, कालपासूनच ठेसा करण्यात येते. अख्ख्या भाकरीवर तेल
अगं हे तर ते भाकरी म्हणा, मला भाजी दे.
त्याच्यात देऊ का?
हम्म.
गरम गरम डब्बा आहे, आत्ताच झाली वाटतं भाजी. हे घ्या. ताई लोणचं द्यायला विसरते वाटतं आपली. तुम्ही पण या मित्रांनो जेवायला शेतामध्ये. चुलीवर भाकरी केली आज मी. काल पण भाकरी, काल पण चुलीवरच केलते वाटतं, काल पण आणि आज पण.
मित्रांनो, थंड वातावरण, सगळ्या रस्त्याने थंडी वाजायला लागली बघा आता. आता काय नाहीये, पण पुढच्या महिन्यामध्ये बापरे बाप, इकडून ज्वारी इकडून ज्वारी, उंच उंच असा गार वारा नुसता, भन्नाट थंडी. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहत आहेत त्यामुळे तुमचे फार फार धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा आणि माझ्या व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.